राजकारण कोणतंही असो, विषय कोणताही असो, Ahmednagar जिल्ह्यात Charchahonarach ती म्हणजे विखे आणि थोरात यांची. त्याला कारणही तसंच आहे. केवळ जिल्हाच नव्हे तर राज्य हलवण्याची ताकद विखे आणि थोरात यांच्यात आहे. हे अनेक गोष्टीवरून सिद्ध देखील झालंय. जिल्ह्याच्या राजकारणात नगरपालिका, महानगरपालिका, मिनी मंत्रालय समजल्या जाणारी जिल्हा परिषद, Ahmednagar जिल्हा सहकारी बँक या सर्वच निवडणुकांमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा होल्ड चालतो हे सगळ्यांना माहिती आहे. पण जिल्ह्याचा विषय समोर जर आला तर डोळ्यासमोर नाव येतात ते म्हणजे विखे आणि थोरात या दोघांचंच. संख्याबळ नसलं तरी जिल्हा परिषदेत अध्यक्ष हा आमचाच असतो हे विखे यांचं जे काही विधान होतं किंवा जे त्यांच्याबद्दल बोललं जातं ते बरंच काही सांगून जातं. radhakrushnavikhepatil, balasahebthorat हे दोन्ही नेते शांत, संयमी आणि व्हिजन असलेले नेते आहेत. त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये उतावीळपणा कुठेच दिसून येत नाही. मंत्रिपदाच्या काळामध्ये विखे थोरात यांनी केलेली कामे, घेतलेले निर्णय हे राज्याला दिशा देणारे ठरलेत हे नक्की. यामुळेच दोन्ही नेते सध्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत जाऊन बसलेले आहेत. आगामी काळात महायुतीची जर सत्ता आली तर विखे पाटलांना, तर महाविकास आघाडीची सत्ता आली तर बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकते असं बोललं जातंय. आता राहिला प्रश्न तो जिल्ह्याचा किंग कोण? थोरातांची पॉवर जास्त की विखे पाटलांची? विधानसभा जी येणार आहे तेथे nileshlanke हे किंग ठरतील का? कोण होऊ शकतं पुढचा मुख्यमंत्री? याबाबतच या ठिकाणी आपण सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, Ahmednagar जिल्हा हा साखर सम्राटांचा जिल्हा. सर्वाधिक साखर कारखाने हे नगर जिल्ह्यात आहेत. इतकंच नव्हे तर राज्यातील पहिला साखर कारखाना देखील विखे पाटलांचाच असल्याचं सांगितलं जातं. सहकार, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक इतिहास Ahmednagar जिल्ह्याचा वाटा या इतिहासात मोठा आहे. आज आपण राजकीय विषयावर या ठिकाणी बोलत आहोत. Ahmednagar जिल्ह्यातील असे कोणकोणते नेते आहेत, कोणकोणते पुढारी आहेत की ज्यांनी राज्य गाजवलंय ते एकदा पाहू. आज सध्याच्या काळामध्ये राज्याच्या राजकारणात मंत्री radhakrushnavikhepatil आणि काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची नावं प्राधान्याने घेतली जातात. या दोन्ही नेत्यांमध्ये राज्य हलवण्याची ताकद असल्याचं अनेक गोष्टीतून सिद्ध झालंय. विखे थोरात यांच्याबरोबरच Ahmednagar जिल्ह्यावर पवारांच्या विचारधारेचा पगडा असल्याचंही वास्तव आहे. आजच्या मितीलाही पवारांची ताकद या ठिकाणी असल्याचं नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि मागील विधानसभा निवडणुकीतून सिद्ध झालंय. जिल्ह्यामध्ये पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील, भाऊसाहेब थोरात, यशवंतराव गडाख, शंकरराव कोल्हे, शंकरराव काळे, दादा पाटील शेळके, मधुकर पिचड, शिवाजी कर्डिले, अरुण काका जगताप, विजयराव औटी, नंदकुमार झावरे, वसंतराव झावरे, बबनराव ढाकणे, बबनराव पाचपुते, पुंडलिक ताते जगताप, नागवडे कुटुंबीय, आप्पासाहेब राजळे, अनिल भैया राठोड, गोविंदराव आदिक, राम शिंदे, चंद्रशेखर घुले पाटील, nileshlanke या सगळ्या मातब्बर दिग्गजांनी आपापल्या पद्धतीनं राज्याच्या राजकारणात ठसा उमटवलेला आहे. आता याच परिवारातील पुढची पिढी आता राज्याच्या राजकारणात आहे. balasahebthorat, radhakrushnavikhepatil, Sujay Vikhe Patil, Shankarrao Gadakh, Ashutosh Kale, मोनिकाताई राजळे, वैभव पिचड, विक्रम पाचपुते, प्रतापराव ढाकणे पाटील, चंद्रशेखर घुले पाटील, सुजित झावरे पाटील ही मंडळी सध्या राजकारणात सक्रिय आहे. Ahmednagar जिल्ह्यात असणाऱ्या 12 विधानसभा मतदारसंघावर स्थानिक नेत्यांचा प्रभाव असल्याचे दिसून येत आहे. शरद पवार यांचा नगर शहर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड, शेवगाव पाथर्डी, राहुरी, अकोले या मतदारसंघावर प्रभाव आहे, हे मात्र सर्वश्रुत आहे. विखे पाटील यांचा शिर्डी, कोपरगाव, नगर शहर, पारनेर, नेवासा या मतदारसंघात प्रभाव दिसून येतो. थोरात यांचा संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, श्रीगोंदा या मतदारसंघावर देखील थोरात यांचा प्रभाव दिसतो. त्यातच आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये nileshlanke यांनी दणदणीत विजय मिळवला. दक्षिणेत लंके यांची चांगलीच क्रेज तयार झाली. त्यांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे. लोकसभेला लंके यांनी बलाढ्य असणाऱ्या विखे पाटलांना आसमान दाखवलं, तर गेल्या विधानसभेला विजयराव औटी यांना चितपट केलं. लोकसभेच्या निकालावरून Ahmednagar दक्षिणेमध्ये विधानसभेच्या सहाही मतदारसंघामध्ये nileshlanke यांचं कार्ड चालू शकेल असे राजकीय जाणकार सांगतात. जिल्ह्यामध्ये विखे पाटील, थोरात यांच्याबरोबरच आता nileshlanke यांची देखील एक वोट बँक तयार झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये जिल्ह्यात किंग कोण ठरेल, विखे की थोरात की nileshlanke वेगळं वलय तयार करतील? पवारांना Ahmednagar जिल्हा कितपत साथ देणार? लंके यांचं कार्ड विधानसभेला चालणार का? विखे की थोरात यांच्यापैकी कोणाच्या गळ्यात मुख्यमंत्र्यांची माळ पडणार? याबाबत सविस्तर माहिती, सविस्तर रिपोर्ट आपण पुढील काही भागात नक्कीच पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा charchahonarach हे युट्यूब चॅनेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुढील माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.